नमस्कार. मराठा आंदोलकांना घाम फोडणारी बातमी. सरसकट जीआर नाही, 58 लाख कुणबी समाजाचे नोंद सरकारकडे नाही. मराठ्यांनी 29 ऑगस्ट रोजी मुंबईत आरक्षणाचा एल्गार पुकारला. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी बेमुदत उपोषणाला सुरुवात केली. पाचव्याच दिवशी सरकारने एकाच बैठकीत तोडगा काढला. तो तोडगा मराठा समाजाच्या साक्षीने जरांगे पाटील यांनी मंजूर केला. बेमुदत उपोषण मागे घेतले. गुलाल उधळत मराठा समाजाचा राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचला. एक अघटित झालं. आता दगड फटका आहे. ही संभ्रम हे लवकरच समोर येईल. पण मराठा समाजाच्या 58 लाख कुणबी नोंदणी सापडल्याचे म्हटले जात होते. त्याविषयीची ॲड योगेश केदार यांनी खळबळजनक दावा केला. त्यांच्या या दाव्याने वातावरण चांगलेच तापले. या दाव्यावर सरकार आणि मनोज जरांगे यांची काय प्रतिक्रिया येते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीने एक महत्त्वपूर्ण माहिती दिली होती. मंत्रिमंडळात जो निर्णय झाला त्याची माहिती त्यांनी दिली होती. कुणबी जातीचे दाखले देण्याच्या प्रतिक्रियेसाठी समित्यांना मुदतवाढ देण्यात आली. निवृत्त संदीप शिंदे यांच्या समितीला राज्यात 58 लाख इतक्या कुणबी जातीच्या नोंदणी आढळल्या आहेत. राज्यभरात 24 जून 2023 पासून 10,35,000 इतके कुणबी प्रमाणपत्र जाहीर करण्यात आल्याचे शिंदे म्हणाले. त्यावर आमची अर्धी जात कुणबी म्हणून ओबीसीत असल्याचं जरांगे म्हणाले. 58 लाख नोंदणी शिंदे समितीला सापडल्या आहेत. त्या आधारे मराठा समाजाला ओबीसी प्रमाणपत्र देण्याची मागणी जरांगे पाटील यांनी यावेळेस केली. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत ॲडव्होकेट योगेश केदार हे पण मुंबईत होते. जीआर काढण्यापूर्वी मनोज जरांगे यांनी तो अभ्यासाकडे दिला. त्यावेळी आपण याविषयी काही सूचना केल्या, पण त्यांची दखल घेण्यात आली नाही असा आरोपही त्यांनी त्यावेळेस केला. त्यानुसार 2 दिवसापासून सरकारकडे 58 लाख नोंदणीबाबत अधिकृत माहिती मागते, पण ते म्हणतात आमच्याकडे तशी आकडेवारी उपलब्ध नाही. मग ही लोक आपल्याकडे इतके दिवस खोटं बोलत होती का, याचा जाब विचारायला नको, असा सवाल ॲडव्होकेट योगेश केदार यांनी विचारला. बरं, आकडेवारी काय विचारू नये? या लोकांनी 2 वर्ष आपल्याला भ्रमात ठेवले. पाटील बिचारे तेच तेच आकडे सांगत राहिले. ही समाजाची दिशाभूल नाही का? आज ओबीसीचे जाणकार लोक आपल्यावर हसत आहे. शेवटी ही लढाई मुद्द्याची आहे. सरकारला जाब तर विचारावाच लागेल असे ते म्हणाले. आणि आपली लढाई सुद्धा भावनिक आत्तिकतेतून बाहेर काढून सावधानिक मार्गाने चालली पाहिजे असे मत योगेश केदार यांनी मांडले.
मराठा समाजाच्या मागण्या मान्य करून सरकारने हैदराबाद गॅझेट वरील शासन आदेश जीआर जाहीर केला. या निर्णयामुळे मनोज जरांगे यांनी उपोषण मागे घेतलं आणि आझाद मैदानावर मराठा समाजात जल्लोष झाला. मात्र दुसरीकडे ओबीसी समाजातून नाराजी व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः पुढाकार घेत स्पष्टीकरण दिलं. त्यांनी सांगितलं की हा सरसकट जीआर नाही, तर पुराव्यांचा जीआर आहे. म्हणजेच मराठवाड्यातील कुणबी दाखले सिद्ध करण्यासाठी हैदराबाद गॅझेटियर मधील कागदपत्रे ग्राह्य धरली जातील. यामुळे ओबीसीच्या हक्कावर कुठलाही परिणाम होणार नाही, असं आश्वासन त्यांनी दिलं. फडणवीस यांनी मान्य केलं की या जीआरवरून छगन भुजबळ नाराज झाले होते. त्यांनी मंत्रिमंडळ बैठकीला गैरहजर राहून नाराजी दर्शवली. परंतु मुख्यमंत्री म्हणाले की भुजबळ नाराज नाहीत, मी त्यांच्याशी चर्चा केली आहे. हा जीआर ओबीसीच्या आरक्षणाला गदा पोहोचवणारा नाही, कोणाचं काढून दुसऱ्याला देणारा नाही. मराठा समाजाचे प्रश्न सोडवताना ओबीसीच्या हक्कावर आघात होणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. मराठ्यांचं मराठ्यांना, ओबीसीचं ओबीसींना, एक समाजाचं काढून दुसऱ्या समाजाला देणार नाही, असेही फडणवीस यावेळेस म्हणाले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी ठामपणे सांगितले की काही लोक जाणीवपूर्वक गैरसमज निर्माण करत आहे, तर सरकारचं उद्दिष्ट समाजात दुरावा निर्माण करणं नाही. आम्ही जे राजकारण शिकलो त्यांचं सिंहासन चढवायचं म्हणजे सर्व समाजाला सोबत घेऊन पुढे जायचं, असे ते यावेळेस म्हणाले. त्यांनी मराठा समाजाच्या महाराष्ट्राच्या जडणघडणीतल्या योगदानाची दखल घेतली आणि त्यांचं कल्याण होणं आवश्यक असल्याचंही त्यांनी यावेळेस नमूद केलं. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.